नमस्कार मित्रांनो, DMER Maharashtra अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि आनंदाच्या बातमीबद्दल जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र शासनाने एक असा निर्णय घेतलाय ज्यामुळे हजारो आरोग्य कर्मचाऱ्यांच्या आयुष्याला एक नवी दिशा मिळणार आहे. हो, राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हणजे NHM अंतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ही एक प्रचंड मोठी खुशखबर आहे. चला तर मग लगेचच या व्हिडिओला सुरुवात करूया आणि सगळं काही सविस्तरपणे समजून घेऊया.
तर सगळ्यात मोठी बातमी, ज्याची इतकी वर्ष सगळे वाट पाहत होते, NHM कर्मचाऱ्यांना आता कायमस्वरूपी केलं जाणार आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. अनेक वर्षांपासून जे कर्मचारी कंत्राटी पद्धतीने सेवा देत होते, त्यांना आता कायम करण्याचा निर्णय फायनली झाला आहे. जरा विचार करा, ज्यांनी इतकी वर्ष आरोग्य सेवेत आपलं योगदान दिलं, त्यांना आता सरकारी नोकरीचं स्थैर्य मिळणार आहे. हा खरंच एक ऐतिहासिक निर्णय आहे.
तर हा सगळा बदल घडतोय 4 नोव्हेंबरच्या एका शासन निर्णयामुळे. आता हा निर्णय नेमका काय आहे आणि याचा फायदा नक्की कोणाकोणाला होणार आहे, हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
बघा, या निर्णयाच्या कक्षेत दोन मुख्य विभाग येतात. पहिला आहे सार्वजनिक आरोग्य विभाग म्हणजे DHS आणि दुसरा आहे ग्रामविकास विभाग म्हणजेच जिल्हा परिषदेअंतर्गत म्हणजेच ZPमध्ये काम करणारे NHM कर्मचारी. तर ह्या दोन्ही विभागांमधल्या कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय लागू होणार आहे.
पण मग सगळ्यात मोठा प्रश्न की ह्या निर्णयाचा लाभ घेण्यासाठी कोण पात्र ठरणार? यासाठी सरकारने एक खूप स्पष्ट आणि मुख्य अट ठेवली आहे. चला पाहूया ती काय आहे.
आणि ती अट आहे 10 वर्षांची सलग सेवा. हो, ज्या कर्मचाऱ्यांनी NHM अंतर्गत एक दशक म्हणजे तब्बल 10 वर्ष आपलं काम अखंडपणे केलं आहे, त्यांना ह्या निर्णयाचा थेट फायदा मिळणार आहे. त्यांच्या इतक्या वर्षांच्या सेवेला मिळालेली ही एक मोठी पोचपावतीच म्हणायला हवी.
आता ह्या तारखा जरा नीट लक्षात घ्या. शासन निर्णय म्हणजे GR तो आला 4 नोव्हेंबरला. पण 10 वर्षांची सेवा कधीपर्यंत पूर्ण व्हायला पाहिजे? तर त्यासाठी कट ऑफ डेट आहे 14 मार्च 2024. याचा अर्थ ह्या तारखेपर्यंत ज्यांची 10 वर्षांची सेवा पूर्ण होते, ते सर्व कर्मचारी ह्या प्रक्रियेसाठी पात्र ठरतील.
अच्छा, आता कायम झाल्यावर पद कोणतं मिळणार, हा पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे, नाही का? तर त्यासाठी समकक्ष पद ही संकल्पना वापरली आहे. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर जे कर्मचारी सध्या ज्या पदावर काम करतायत त्यांना त्याच किंवा त्याच्या लेव्हलच्या पदावर कायम केलं जाईल. म्हणजे कामाच्या स्वरूपात किंवा जबाबदारीत मोठा बदल होणार नाही. हे खरंच खूप दिलासादायक आहे. आता ह्या निर्णयामुळे नवीन भरतीचं काय होणार, हा प्रश्न पण अनेकांच्या मनात असेल. तर त्यासाठी सरकारने एक 70-30चा फॉर्म्युला आणलाय, ज्यामुळे दोन्ही बाजूंचा विचार झाला आहे.
हे सूत्र समजायला खूप सोपं आहे. चला एक उदाहरण घेऊया. समजा 100 जागा भरायच्या आहेत, तर त्या कशा विभागल्या जातील?
तर बघा, या 100 जागांपैकी 70 जागा म्हणजे 70% या थेट सरळ सेवा भरतीने भरल्या जाणार, म्हणजे स्पर्धा परीक्षांमधून. आणि उरलेल्या 30 जागा त्या राखीव असतील आपल्या पात्र NHM कर्मचाऱ्यांसाठी. म्हणजे बघा काय मस्त बॅलन्स साधलाय. नवीन उमेदवारांना पण संधी आणि ज्यांनी इतकी वर्ष सेवा दिली त्यांचंही समायोजन. एकदम परफेक्ट.
याचा अर्थ कायमस्वरूपी पदासाठी आता दोन मार्ग आहेत. 70% पदं ही स्पर्धा परीक्षा देऊन सर्वांसाठी खुली असतील, तर 30% पदं ही फक्त आणि फक्त 10 वर्षांची सेवा पूर्ण केलेल्या NHM कर्मचाऱ्यांसाठी राखीव असणार. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ही समायोजनाची प्रक्रिया फक्त एकदाच होणार आहे, ही एक वन टाइम संधी आहे.
आता येऊया दोन सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यांवर, पगार आणि वयोमर्यादा. चला बघूया की याबद्दल सरकारनं काय स्पष्ट केलंय.
पगाराचं गणित असं आहे की कर्मचाऱ्याला शेवटचं जे मासिक मानधन मिळालं होतं त्याच्या आधारावर नियमित वेतन श्रेणीच्या पुढच्या टप्प्यावर पगार फिक्स केला जाईल. आणि त्याहूनही मोठी बातमी म्हणजे या प्रक्रियेसाठी वयोमर्यादेची अट शिथिल केली आहे. म्हणजे वय हा पात्रतेमध्ये कोणताही अडथळा आणणार नाही. ही खूप मोठी सवलत आहे.
तर मग आता पुढे काय? ही प्रक्रिया नक्की कशी पार पडेल आणि याला किती वेळ लागू शकतो?
ही प्रक्रिया काही स्टेप्समध्ये होणार आहे. सगळ्यात आधी सरकारकडून विभागांना ऑफिशियल ऑर्डर्स जातील. मग प्रत्येक विभाग आपल्याकडच्या पात्र कर्मचाऱ्यांची लिस्ट बनवेल आणि त्यांच्यासाठी 30% जागा बाजूला ठेवेल. आणि अंदाजानुसार ही संपूर्ण समायोजन प्रक्रिया पुढच्या 3 ते 6 महिन्यात पूर्ण होण्याची शक्यता आहे. म्हणजे लवकरच या निर्णयाची अंमलबजावणी झालेली दिसेल.
आणि जे नवीन उमेदवार भरतीची तयारी करतायत त्यांच्यासाठी ही सगळ्यात महत्त्वाची माहिती. मित्रांनो, भरती प्रक्रिया थांबणार नाहीये. उलट 70% जागा या सरळ सेवा परीक्षेद्वारेच भरल्या जाणार आहेत. त्यामुळे तुमची तयारी जोरात सुरू ठेवा, कारण संधी खूप मोठी आहे.
आणि जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न, ज्यांनी दशकभर आरोग्यसेवेत काम केलंय त्या अनुभवी कर्मचाऱ्यांना नोकरीची सुरक्षा दिल्यावर महाराष्ट्राची सार्वजनिक आरोग्य व्यवस्था आणखी मजबूत होईल का? मला वाटतं नक्कीच होईल. त्यांच्या अनुभवाचा फायदा आपल्या आरोग्यसेवेला नक्कीच मिळेल. तुम्हाला काय वाटतं यावर नक्की विचार करा. तर DMERबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी आमचा हा व्हिडिओ नक्की बघा आणि हो, DMER Maharashtra अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.